बौद्ध धर्मियांच्या हक्कांसाठी आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ ठाणे शहरामध्ये विराट महामोर्चा काढण्यात आला ठाणे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून कोर्टनाका येथील दुसऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत हा शांततापूर्ण मोर्चा निघाला या महामोर्चात बौद्ध भिक्षू अनुयायी विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते महाबोधी मंदिर बौद्धांना परत द्या एकोणीसशे एकोणपन्नासचा एकुन चा बोधगया कायदा रद्द करा अशा घोषणा देत त्यांनी आपला संताप व्यक्त केला मोर्चाचे नेतृत्व बौद्ध केले आंदोलनकर्त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की बोधगया येथील महाबोधी मंदिराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाकडे सोपवलं आहे सध्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या एकुन कायद्यानुसार मंदिराच्या व्यवस्थापन समितीवरती बहुसंख्य हिंदू सदस्य असल्यामुळे बौद्ध समाजात नाराजी आहे या आंदोलनात देशभरातील सुमारे पाचशेहून अधिक बौद्ध संघटना तसेच बिहार पोलिस संघटनांचा तसेच श्रीलंका थायलंड जपान मंगोलिया येथील आंतरराष्ट्रीय संघटनांचा पाठिंबा देखील मिळाला बोधगया येथील बोधगया येथेही भिक्षूंनी आमरण उपोषण के सुरू केलं असून त्यावेळी बिहार पोलिसांनी काही भिक्षूंना जबरदस्तीने हटवले या घटनेचा निषेध म्हणून देशभरामध्ये निदर्शने आणि जेलभरं आंदोलन त्याचबरोबर भारत बंदची तयारी केली जात आहे ठाण्यातील हा मोर्चा बौद्ध समाजाच्या हक्कांसाठी चाललेल्या व्यापक लढ्याचे एक महत्त्वपूर्ण अंग ठरले असून आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे यावेळी भंत गौतम रत्न महथेरो रिपाई नानासाहेब हिंदीचे नंदकुमार मोरे सुनील खांबे भास्कर वाघमारे रामभाऊ तायडे राजाभाऊ चव्हाण संदीप खांबे मिलिंद सातदिवे सोनाली गायकवाड शंकर जमदडे अनेक बौद्ध अनुयायी बंधू भगिनी अनेक संघटनांचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते एकोणीसशे नरेंद्र मोदी होश में आओ अरे होश में आकर बात करो अरे होश में आकर बात करो देवेंद्र फडणवीस होश में आओ अरे एक नाथ सिंदे जी होश में आओ अरे अजित पवार होश में आओ अरे होश में आकर बात करो अरे होश में आकर बात करो महाबोधि विहार जातलं गैर ठिकाणं असलेलं या ठिकाणी चार बुद्ध भंते आहेत चार हिंदू बांधव ब्राह्मण आहेत आणि जिल्ह्याचा कलेक्टर जो असतो तो अध्यक्ष असतो याचा अर्थ तो हिंदू बांधवांच्या बाजूनं निर्णय जातो त्यामुळे बौद्धांवर अन्याय होतो तर महाबोधी विहार हे बुद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून हे आंदोलन आहे बी आर चा ॲक्ट कॅन्सल करा यासाठी हा लढा चालू आहे आंदोलन चालू आहे हे आंदोलन असंच तीव्र चालत राहील आणि लवकरात लवकर जर हे बिहारात महाबोधिवार मिळालं नाही तर तीव्र आंदोलन पुढे करण्यात येईल मुक्ती आंदोलन संदर्भात मी म्हणते गौतम रत्न जिल्ह्यातले सर्व अनुयायी आमचे सर्व पक्ष संघटनेतले पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना घेऊन आपण अकरा दिवस उपोषण केलेलं आहे कोरोना का जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून परंतु या अकरा दिवसामध्येही शासन प्रशासन पालकमंत्री जिल्हाधिकारी कोणत्याही दखल घेतलेले नाही त्यामुळे आपण आज या ठिकाणी विराट हा महामोर्चा काढलेला आहे आणि या महामोर्चेच्या माध्यमातून आपण शासनाला जिल्हा शासनाला आपण जागा करू इच्छितो यापुढेही जर ते जागा होत नाही आणि महाबोधी महागावचे प्रबंधन बौद्धांच्या हाती देत नाही आणि बी टी एक्ट काळा कायदा रद्द करत नाही तोपर्यंत हा आंदोलन आणखी प्रकारे होणार आहे हा आता जिल्हास्तरीय चालू आहे त्यानोजर आपण तालुका केलेला आहे त्यानंतर कोकण स्तरीय जाईल विधानसभा सुद्धा घेराव होऊ शकतील इथे परमिशन आहे नाही आहे त्याचे आमचे इथे या ठिकाणी बऱ्याच कार्यकर्ते आहेत ते बरोबर ते योग्य प पारदर्शक आहेत यासाठी कोणत्याही मार्गाने आंदोलन जाऊ शकतात म्हणून बौद्धांना न्याय द्यायला पाहिजे लवकरात लवकर नरेंद्र मोदी सरकार नितीश कुमार सरकार यांनी आपण हा अन्याच्या विरोधात न्यायाचा लढा आहे समानतेच्या विरोधात असमानतेच्या विरोधात समानतेचा हा लढा आहे आपण अन्य कुणाचाही हा धार्मिक स्थान हिसकावून घेण्यासाठी आंदोलन करीत नाही आहेत बौद्धांचा भगवान बुद्धांचं संबुधित स्थान सुरक्षित ठेवण्यासाठी आंदोलन आहे